बाई कपोर माझ्या शिव बोलना तुम्ही पगार पगार नाही बोलत नाही बाई कपोर माझा शिव बोलना पैसा विना साहेब आमचालना पैसा विना साहेब आमचा संसार चालणार इच्छा नाही राहील i

परवा परवा बुंगाई, बुंगाई। किती वर्ष असं जगावं विषय सुटना आत्महत्या झाला तरी प्रश्न हा मिटेना किती वर्ष बसावं घरी पंचवी आपलं घरदार प्रपंच तुळशी पत्र घेऊन पंचवीस वर्ष नव्हतं गेले एक महिना झाला हे आंदोलन या ठिकाणी तेवढं ठेवलेलं आहे कुठलाही मनभेद नाही कुठला मतभेद नाही एका हकेवर सगळे एक झालं आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या सगळ्या शाळा बंद झाल्या आज खरी वेळ आहे आज बसण्याची वेळ नाही कितीही वेळ झाला तरी हे मैदान सोडायचं नाही हो आणि आज उद्या घेतल्याशिवाय इथून आपण हलायचं नाही आणि म्हणून किती वर्ष असं जगावं विषय या सुटना आत्महत्या झाल्या तरी प्रश्न मिटना आता तरी उद्या वेळ अली मरणाची आली मरणाची पोटासाठी उन्हात बसलो परवा खुणाची पोटासाठी पावसाच बसलो परवा खुणाची ला धना मना जी धना मुना खोटा मुनात बसलो परवा कु